हे बघा गाईज, jitada, आज जिताडाची मेजवानी. हे बघा, अख्खा jitada आणलाय. हे बघा, आज जिताड्याची मेजवानी. हे बघा गाईज, तेल टाकले आणि हा लसूण, लसूण सोलून नाही घ्यायचा, सालासकट लसूण टाकायचा आहे. जिताड्याचं आंबट आहे, जिताड्याचं jitada मेजवानी. हे बघा, एवढ्याचं मी हे आंबट करणार आहे, कारण त्यांना ऑफिसला डबा भरून द्यायचा आहे. आणि हे फ्रायसाठी ठेवलं, हे बघा, हे फ्राय करायसाठी. आणि हो गाईज, jitada मासा असा आहे ना की याला आंबट वगैरे काय लावायची गरज नाही लागत, लिंबू वगैरे काहीच लावायची गरज नाही लागत. हळद टाकली, आगरी मसाला, स्पेशल आगरी मसाला आहे बघा, हा टाकला आगरी मसाला. थोडी धना पावडर टाकली आणि हे हिरवं वाटण आहे, कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण हे टाकलं. हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं.
हे बघा गाईज, कालवण रेडी आहे. हे बघा, तरी बघा वरती कशी मस्त आली.